ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निवडणूक प्रचार नियोजनासंदर्भात आमदार राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जामखेड येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं या बैठकीत निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आली आहे यावेळी राम शिंदे यांनी कार्यकर्त्यात नवी ऊर्जा दिली आणि सुजय विखे पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार केला यामुळे डॉ सुजय विखे पाटील यांच्या विजयाच्या वाटा अधिक सोयीस्कर भास्कर मागील काही दिवसांपासून सुजय विखे आणि राम शिंदे यांच्यात मतभेद असल्याच्या चर्चा होत होत्या मात्र मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीतून सर्व वाद संपुष्टात आले याची प्रचिती या कार्यकर्त्या मेळाव्यात दिसून आली भाजप कार्यकर्त्यांनी सुजय विखे पाटील आणि आमदार राम शिंदे यांच्या पुढे आपल्या समस्या आणि अडचणी मांडल्या त्यांना उत्तर देताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कोणतेही समज गैरसमज उरणार नाही असा आश्वासन दिलंय

म्हणून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना तेरा मार्च या दिवशी घोषित केल्याच्या नंतर निश्चितच संपूर्ण सहा विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांच्या गाठी भेटी दौरे सुरू आहेत आणि त्या माध्यमातून आज जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची प्रचार नियोजनाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपली आपली मतं मांडली काही व्यूहरचना देखील सांगितल्या काही गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आलेला अनुभव देखील शेअर केला आणि या अनुभवाच्या अनुषंगानं मान्य खासदारांनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर समाधान होईल अशी उत्तरं देखील देखील दिली देखेल अतिशय चांगल्या वातावरणामध्ये जवळपास तीन तास बैठक झाली आणि या तीन तासाच्या बैठकीमध्ये जामखेड तालुक्यामधून पूर्वी मिळालेल्या लीडपेक्षा यावर्षी अधिकच्या प्रमाणामध्ये लीड देण्याचं सुतवाद सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक सुरामध्ये या बैठकीमध्ये काढला निश्चित स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी यांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी जो पार्टीचा पक्षाचा आणि नेतृत्वाचा आदेश आहे तो जामखेड तालुक्याच्या कार्यकारणी मताधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी एक सुरामध्ये सांगितलं की आम्ही या, या वर्षी या पंचवार्षिकला गेल्या वेळेसपेक्षा जास्तीचं मताधिक्य देऊन आपण खासदार डॉक्टर सुजय विखे पाटला यांना निवडून आहोत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार या नात्याने जामखेड आणि कर्जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक आज या ठिकाणी पार पडली त्याचा पहिला टप्पा म्हणून आज जामखेडला माननीय आमचे नेते राज्यपाल रामजे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही बैठक जामखेडला पार पडली उद्या अकरा वाजता कर्जत येथे बैठक आहे आणि यामध्ये कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत यामधल्या कालावधीमध्ये जे काही विषय त्यांच्या मनामध्ये होते त्यांनी त्या बैठकीदरम्यान मांडले आणि ते विषय मांडल्यानंतर त्याचं उत्तर देखील त्यांना एक सकारात्मक देण्यात आलं आणि मन एकजुटी अध्यापक रामजी साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या उमेदवाराच्या साठी पूर्ण भारतीय जनता पार्टी रामखेड तालुका एकत्रितपणे उभी राहणार आणि अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार कसा निवडून येईल किंवा कसं मागचं मदती की अधिक जास्त होईल यासाठी प्रयत्न सगळेजण करतील असं सगळ्यांनी त्या ठिकाणी एक मान्यता दिली अशा महिन्याचा सर्व काम यांना ज्या ज्या ठिकाणी असं वाटतं की मागच्या काही कालावधीमध्ये जिदं जिदं जिद जिद विसंगती दिसत आहे किंबोना जिदं जिथे कळत न कळत लोकांच्या मनामध्ये शंका असतील थी। अशा ठिकाणी बैठका लावून त्या शंका फार मोठ्या नव्हत्या फक्त पुढे फार गैरसमज एवढ्या मोठ्या राजकीय प्रक्रियेमध्ये होता ते दूर करण्याचं काम संघटनेचं हे लोकप्रतिनिधी या नात्याने माझंही आहे आणि त्यांचं समाधान झाल्यावरच ते खरं चांगल्या पद्धतीने माझ्यासाठी पण काम करू शकतील आणि म्हणून तो आज विषय समजायला आहे आणि आज आमच्या तालुक्यातलं पितल, समन्वय जो काही आमचे नेते माननीय फडणवीस साहेबांच्या समवेत बैठक जी माननीय पालकमंत्री असल्याने शिंदे सरांची झाली होती त्यानंतर हा समन्वयाचा जो होता तो आज पूर्ण झाला आणि आता संघटन पूर्णपणे मजबूतीने लोकसभेला तयारीला लागलेला आहे प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा